बौद्ध धार्मिक स्थळांचे व्यवस्थापन बौद्धांच्या हातात द्या. जिल्हाधिकारी कार्यालयावर निदर्शने करत आंबेडकरी समाज आक्रमक. महाबोधी महाविहार बौद्धगया डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जन्मभूमी महू तसेच दीक्षाभूमी नागपूर येथील व्यवस्थापन बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावे, 1949 बुद्धिस्ट टेम्पल ॲक्ट रद्द करावा या प्रमुख मागणीसाठी भारतीय बौद्ध महासंघ यांच्या नेतृत्वात समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीनं SANGLI च्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली आहेत. यावेळी आपल्या मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलेलं आहे. धार्मिक स्थळे बौद्धांची ताब्यात द्या यासह अन्य घोषणांनी जिल्हाधिकारी कार्यालय परिसर दणाणून निघाला. आंदोलनाचा हा दुसरा टप्पा आहे. जर मागण्या लवकरात लवकर मान्य न झाल्यास इथून पुढच्या काळात तीव्र आंदोलने छेडण्यात येईल आणि याची संपूर्ण जबाबदारी प्रशासनाने याची असेल असा इशारा देण्यात आला. या आंदोलनात रुपेश तामगावकर, कमलताई खांडेकर, संजय कांबळे, सुरेश कांबळे, विशाल दत्तात्रय मोहिते, सुनील खांडेकर, प्रशांत वाघमारे, संजय कांबळे, विशाल जगदीश कांबळे, युवराज कांबळे, दीपक कांबळे, सुधीर कोलप, ऋषिकेश माने, पवन वाघमारे, दिलीप थोरवत, दिनेश लोखंडे, नितीन सोनवणे, विनायक मोरे, हिरामन भगत, जितेंद्र कोलप, रतन तोडकर यांच्यासह भारतीय बौद्ध महासभा, भिक्खू संघ, समता सैनिक दल, श्रामणेर बौद्धाचार्य, केंद्रीय शिक्षक शिक्षिका, उपासक उपासिका, बहुजन समाजातील समविचारी संघटना, विविध मंडळे, बुद्धविहाराचे पदाधिकारी, महिला उपासिका आदी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज 17 सप्टेंबर हा अनागरिक धम्मपालांचा जन्मदिवस. हा अनागरिक धम्मपालांचा जन्मदिवस पाली भाषा गौरव दिन म्हणून संपूर्ण जगभर साजरा केला जातो. याचं औचित्य साधून आज भारतीय बौद्ध महासभा ही भारताच्या तमाम बौद्धांची मातृसंस्था, या मातृसंस्थेच्या विद्यमानं भारतीय आम्ही तीन मागण्या करत आहोत. या तीन मागण्यामध्ये पहिली मागणी आमची अशी आहे की बुद्धगया येथील महाबोधी विहार आहे, त्याचं व्यवस्थापन पूर्णपणे भारतीय बौद्धांच्या ताब्यात मिळालं पाहिजे. या महाविहाराचं जे व्यवस्थापन आहे त्या व्यवस्थापनामध्ये 9 सदस्य आहेत. त्या 9 सदस्यामध्ये 4 ब्राह्मण, 4 हिंदू, 4 बौद्ध, 4 हिंदू आणि 1 कलेक्टर अशी 9 लोकांची ही कमिटी आहे. या 9 लोकांमध्ये कंडिशन अशी घातलेली आहे की कलेक्टर हा बिगर हिंदू असेल तर त्याला निर्णय प्रक्रियेमध्ये भाग घेता येणार नाही. म्हणजे कलेक्टर हा हिंदू पाहिजे, म्हणजे 4 हिंदू आधी कलेक्टर हिंदू, म्हणजे 5 लोकांची त्यांची मेजॉरिटी आणि 4 लोक जे बौद्ध आहेत ते मायनॉरिटीमध्ये येतात. व्यवस्थापन समितीमध्ये निर्णय प्रक्रियेमध्ये आमचा सहभाग होत नाही आणि याच्यावर 5 लोकांची दादागिरी असल्यामुळं त्यांची जी काय त्यांच्या मनात ज्या काय संकल्पना त्या ते राबवल्या जातात. बौद्ध धम्म हा विज्ञानावर आधारित आहे, परंतु विज्ञानावर आधारित तिथले कार्यक्रम होऊ देत नाहीत, तिथं कर्मकांड वगैरे केलं जातं. हा संविधानाच्या 25 अनुच्छेदानुसार पूर्णपणे उल्लंघन आहे, कारण संविधानातील अनुच्छेद 25 नुसार धार्मिक स्वातंत्र्य आहे, अनुच्छेद 26 नुसार धार्मिक संस्थेचे व्यवस्थापन त्या त्या समूहाकडेच आहे आणि अनुच्छेद 29 नुसार सांस्कृतिक हक्क हा त्या त्या समूहाकडेच आहे. परंतु या तिन्ही गोष्टीचं उल्लंघन होऊन हे याच्यावर पूर्णपणे ब्राह्मणी समाजाचं वर्चस्व आहे. हे वर्चस्व न राखता हे महाबोधी विहार हे जागतिक लेवलचं असल्यामुळे याच्यावर आंतरराष्ट्रीय स्तरावरचे महाथेरो, भिक्खू महासंघ, सर्व राष्ट्रांचे प्रतिनिधी घेऊन आणि भारतीय बौद्धांचे प्रतिनिधी घेऊन याचं व्यवस्थापन झालं पाहिजे. व्यवस्थापन प्रक्रियेमध्ये आमचा सहभाग असला पाहिजे आणि आमची संस्कृतीचा विकास करण्यासाठी, त्याचे कार्यक्रम राबवण्यासाठी आम्हाला पूर्ण स्वातंत्र्य पाहिजे, अशी आमची मागणी घेऊन संपूर्ण महाराष्ट्राच्या कलेक्टर ऑफिसवर भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय भीमराव यशवंत आंबेडकर यांच्या आदेशानुसार प्रत्येक कलेक्टर ऑफिसवर आम्ही हे आंदोलन छेडलेलं आहे. या आंदोलनाचा दुसरा टप्पा आहे. या आंदोलनामध्ये जर आम्हाला यश नाही मिळालं तर आम्ही तिसऱ्या टप्प्यामध्ये भारतीय बौद्ध महासभा ही जो आदेश देईल त्या आदेशाप्रमाणे आम्ही आंदोलन करणार आहे. धन्यवाद.